आमच्या काय करावं तेच फोन सुरू होत फोन सुरू आहे आपण न करतो आता गिरीश महाजे साहेब नाही मला सांगा की आता चर्चा नको निर्णय असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलात का आहात का नाही चर्चा हो चर्चातून मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण पण आम्ही नाही थांबत आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमचे हक्काच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं चर्चा करू शकता ना आम्हाला असंच आम्ही शाळा ठकलीत राहतात पुढं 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 थोडा वेळ द्या आमच्या द्या वेळ नाही मिळत एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर केंद्र सरकार अडलेला आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का तुमचा एक शब्द राहिला चर्चा केली रोज त्याच्यावर रो चालू आहे आता येतेच चालू होत म्हणलंच चालू होत माझे साहेबांचा फोन होता काय करायला लागेल तुमचे शब्द आहेत माझे साहेब तुमचे शब्द आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही सन्मानच घ्या प्रत्येक गोष्ट महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या की महाजन साहेबाची शब्द आहेत तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाणे आम्हाला आधार घ्यावा लागेल नोंदी सापडायला आम्हाला ते पटलं की नोंदी सापडायला लागते आणि कायदा पारित करायला आधार लागत तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस देऊन हेच माझे साहेबांचे शब्द त्याला कायदा पारित हेच माझे साहेबाचे शब्द आहेत सगळे गुन्हे मागे आत्तापर्यंत घेतले का राज्यातले नाही मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत दुतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडेच न्यायचा पुढं आणखी थोडा वेळ द्यायचा <laughs> नाही